सध्या अतिवृष्टीमुळे सीना नदीला महापूर आला आहे. या महापुरामुळे नदीकाठच्या अनेक गावांमध्ये शेतजमिनी, घरांचे, पिकांचे आणि जनावरांचे प्रचंड नुकसान झालं आहे. या संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीपराव माने यांनी मोठा पुढाकार घेत 51 लाख रुपयांची साहित्य रूपात मदत जाहीर केली आहे. ही घोषणा बाजार समितीच्या सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी आयोजित वार्षिक सर्वसाधारण सभेत करण्यात आली. सीना नदीला आलेल्या या महापुरामुळे शेतकऱ्यांचं जगणंच उद्ध्वस्त झालं आहे. शेतीची माती वाहून गेली, घरे ढासळली, जनावरे दगावली, संसारोपयोगी साहित्य नष्ट झालं. या संकटाच्या काळात बाजार समितीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही आमची सामाजिक जबाबदारी आहे. म्हणूनच 51 लाखांची मदत साहित्य रूपाने देण्याचा निर्णय घेतला आहे, असं माने यांनी सांगितलं. माने यांनी याची घोषणा करतेवेळी सर्वांनी या विषयाला एकमतानं मंजुरी दिली. या सभेवेळी उपसभापती सुनील कळके, संचालक राजशेखर शिवदारे, सुरेश हसापुरे, प्रथमेश पाटील, श्रीशैल शिरोळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.